पाणी गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत मान्सून पूर्व सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची रासायनिक व जैविक तपासणी करण्यासाठी अभियानाला जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे. प्रत्येक गावातील नागरिकांच्या सुरक्षित आरोग्यासाठी ग्रामपंचायतने पुढाकार घ्यावा, असे निर्देश जिल्हा परिषद सीईओ मंदार पत्की यांनी केले आहे.
पाणी गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत मान्सून पूर्व सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची रासायनिक व जैविक तपासणी करण्यासाठी अभियानाला जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे. प्रत्येक गावामधील नागरिकांच्या सुरक्षित आरोग्यासाठी ग्रामपंचायतने पुढाकार घ्यावा, तसेच पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची 100% रासायनिक व जैविक तपासणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी केले आहे. जलजीवन मिशन या महत्वाकांक्षी कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण भागात शुद्ध व शाश्वत पाणी पुरवठा करण्यासोबतच पाण्याची गुणवत्ता अबाधित ठेवण्यासाठी तसेच ग्रामीण जनतेचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी नियमितपणे पाण्याची तपासणी करणे आवश्यक आहे. ग्रामस्तरावरील पिण्याच्या पाण्यामध्ये रासायनिक घटकांचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. सदर रासायनिक घटक वाढल्याने मानवी शरीरावर विपरीत परिणाम होऊन कायमचे अपंगत्व येऊ शकते. तसेच जैविकदृष्ट्या पाणी स्रोताचे नियमित निर्जंतुकीकरण न केल्याने साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होऊन जीवितहानीही होऊ शकते. त्यामुळे ग्रामीण भागातील सर्व नागरिकांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने पिण्याच्या पाण्याची रासायनिक व जैविक तपासणी करून घेणे आवश्यक आहे. मान्सूनपूर्व पाणी गुणवत्ता तपासणी करण्यासाठी 1 एप्रिल 2025 ते 30 जून 2025 पर्यंत अभियान राबविण्यात येत आहे. तालुका स्तरावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अभियान कालावधीत पिण्याच्या पाण्याची रासायनिक व जैविक तपासणी 100% करून घ्यावी. या तपासणी अभियानात संबंधिताचे दुर्लक्ष होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश प्रकल्प संचालक प्रकाश नाटकर यांनी दिले.